प्रश्न विचारला तरी अंगावर काटा आला माझ्या. बेसिकली जेव्हा मी वैष्णवीबद्दल ऐकलं तेव्हा असं वाटलं की मनात असा त्रास झाला की तिने आत्महत्या काय केली, आत्महत्या नसते केली आणि आवाज उठवला असता तर आपण तिला न्याय मिळवून दिला असता. पण आत्महत्या करायला तिला एवढं एवढं काय झालं की तिला आत्महत्या करावी लागली? म्हणजे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे काहीतरी काहीतरी गोष्ट आहे आणि ती तिला न्याय मिळाला पाहिजे. एवढंच माझ्या डोक्यात आलं की काही केलं आणि वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. प्रत्येक स्त्री ही, मुलगी ही आई जेव्हा मुलीला मोठं करते किंवा एक ती मुलीला एक वेगळं स्वप्न घेऊन मोठं करते. प्रत्येक आईवडिलांनी त्यांच्या मनात असतं की माझी मुलगी लग्न झाल्यावर एखाद्या छान घरात जाईल आणि त्या घरात गेल्यानंतर तिचं चांगलं कुटुंब असेल, मग तिला सोनं दागिणं सगळं सगळं देण्यासाठी आधीपासून झडत असतात. म्हणजे आजही गावागावात ना हे सगळं होतं आहे. आपण असं म्हणतो की नाही आजकाल मुली एकदम मस्त एकदम फ्री झाल्यात आणि त्या स्वतःच्या पायावर आहेत, ह्या आहेत, पण त्या अजून व्हायला पाहिजेत. अजून आजही आईवडिलांना मी तेच सांगते की ते जे तुम्ही हुंडा देताय ना, हुंडा, ते हुंडा बंद करा. त्या हुंड्याच्या ठिकाणी मुलीला शिक्षित करा आणि शिक्षण देऊन तिला स्वतःच्या पायावर उभं करा, जेणेकरून तिला उद्या असं काही झालं, कुणीतरी मुलाने मारलं बिरलं ना, तर तिथे थोबाडीत देऊन ती घर सोडून बाहेर निघेल आणि त्याला तेव्हाच तेव्हा म्हणेल की मला डिवोर्स हवा म्हणून, नको मला तुझ्या नाही राहायचंय. का केलं या वैष्णवीने आत्महत्या? नाही करायला पाहिजे होतं. हे सगळ्यात खूप वाईट झालंय.